अशी एखादी कंपनी किंवा हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी सांगा ज्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी ॲडमिट झाल्यानंतर तुमचा क्लेम सहज अप्रूव्ह होतो, तसेच तुमचा क्लेम शंभर टक्के पास देखील होतो. अशी कोणतीच कंपनी किंवा पॉलिसी नसते, कारण जर असं असलं असतं तर इतर कंपन्या कधीच बंद पडल्या असत्या. प्रत्येक इन्शुरन्स कंपनीमध्ये काही क्लेम सहज अप्रूव्ह होतात, तर काही क्लेमच्या अप्रुव्हलमध्ये विलंब म्हणजेच उशीर देखील होऊ शकतो. क्लेम अप्रुव्हल किंवा रिजेक्शनमध्ये उशीर होण्याची काही कारणे असतात. कदाचित पेशंटकडून काही अपूर्ण माहिती किंवा अर्धवट कागदपत्र दिली गेली असेल. वेटिंग पिरियडमधील आजारासाठी जर ॲडमिट असाल तर हॉस्पिटल किंवा डॉक्टर मार्फत अपेक्षित माहिती पेंडिंग राहिली आहे किंवा क्लेम प्रोसेसला योग्यरित्या फॉलो केले गेले नाही. यावर एकच उपाय आहे. हेल्थ इन्शुरन्स प्लॅन घेत असताना त्यातील सर्व नियम, अटी, बेनिफिट, कव्हरेज ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित काळजीपूर्वक ऐकून घेणे, समजून घेणे, तसेच क्लेम प्रोसेसची सगळी माहिती योग्यरित्या जाणून घेणे. या सगळ्या बाबी केल्यानंतर देखील तुम्हाला क्लेममध्ये काही अडचणी येत असतील तर इन्शुरन्स कंपनीचा grievance department, I R D A किंवा इन्शुरन्स ऑम्बुड्समॅन या ठिकाणी तुम्ही कायदेशीर.